माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बघा, आमचं एक तत्व पक्कं आहे की गडचिरोलीमधलं जल, जमीन आणि जंगल जे आमच्या आदिवासींनी संरक्षित ठेवलेलं आहे त्याला कुठलाही धोका आम्हाला उत्पन्न करायचा नाही. कोणाच्याही जमिनी कवडीमोल भावाने घ्यायच्या नाहीत. आराध्य दैवत ठाकूरदेवांचं जे काही त्या ठिकाणी स्थान आहे त्या स्थानाला धोका होईल अशा प्रकारे कुठे मायनिंग आम्ही करूच देणार नाही आहे, त्याच्या आसपासही आम्ही करू देणार नाही आहे. त्यामुळे हे जे काही भ्रम फैलवले जात आहेत हे चुकीचे आहेत. आम्हाला विकास करायचा आहे, विनाश करायचा नाही आहे. आणि प्रत्येक MOUमध्ये आम्ही अट टाकलेली आहे, 80% रोजगार स्थानिकांना द्यावा लागेल, आदिवासींना द्यावा लागेल, इथल्या इतर लोकांना द्यावा लागेल, आदिवासींचं ट्रेनिंग करावं लागेल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
सर, आज एक महत्वाची गोष्ट अजितदादांनी पण केली राज्य सरकारच्या लाडकी बहीण जी योजना आहे, फ्लॅगशिप योजना आहे, त्याचा पहिला टप्पा जो पहिला निधी जो आहे तो महिला
आमचा हा प्रयत्न आहे की 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट रक्षाबंधनाच्या दरम्यान याचा पहिला जो काही टप्पा आहे किंवा पहिलं जे काही त्या ठिकाणी निधी द्यायचा आहे तो आम्ही देणार आहोत. आणि हा जरी आम्ही देणार असलो तरी आम्ही आधीच घोषणा केली आहे की 31 ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म येतील त्यांचे फॉर्म जुलैमध्ये आले असंच समजून त्यांनाही त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळे नुकसान कोणाचंच होणार नाही.
आता जुलै ऑगस्ट 2 महिन्याचे पैसे.
2 महिन्याचे मिळणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.